मनपा शाळा क्रमांक दोनशे दोन बी, माझा वर्ग माझा उपक्रम या सदरा अंतर्गत मी जाधव मनीषा शिवाजी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. उपक्रमाचं नाव आहे एक तास गणित पाटीचा, एक तास गणित पाटीचा. या गणित पाटीचं नाव आहे बेरीज पाटी. या पाटीच्या साहाय्याने आपण बेरीज करणार आहोत. चला तर मग पाहूया, बेरीज करा. या पाटीच्या साहाय्याने आपण बेरीज करणार आहोत. आता या ठिकाणी एक उदाहरण आहे. पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे तेरा अधिक चार लाख एकवीस हजार तीनशे एकवीस. चल बाळा, आता आपण हे उदाहरण या पाटीच्या साहाय्याने सोडवणार आहोत. चल सोडव पाहू. चला आता तिथे आहे एककाच्या घरामध्ये तीन आहेत, मग किती गोल काढायचे? तीन. हां, त्यानंतर दशकाच्या घरामध्ये एक. ठीक आहे. चला आता पुढची संख्या त्याच्यामध्ये मिळव पाहू. शाबास, गुड. ठीक आहे. चला आता आपल्याला याचं उत्तर काढायचं आहे. चला एककाच्या दश एककाच्या घरामध्ये किती गोल आलेले आहेत ती मोजायची आणि इथे लिही. किती गोल आहेत हे?
चार,
चार. चला इथे किती आहेत?
तीन,
व्हेरी गुड, नीट लिही पाहू ते. ठीक आहे. चला आता हे किती आहेत ते लिही पाहू.
पाच,
गुड. चला त्यानंतरचे गोल किती झाले? किती झाले?
नऊ,
छान. हे हां आणि हे गुड.
नऊ, नऊ.
आता आपल्याला मिळालेली संख्या आहे, किती संख्या आहे?
Ninety nine lakh nine lakh ninety nine thousand five hundred and thirty four.
हां, हम्म, Good, very nice. पहा या.